पर्यंत तरी त्यांच्या मुख्य निवडणूक कार्यालयातून फायनल रोल कोणाच्या हाती गेलेला नाही. म्हणजे हे फायनल रोल येणार कधी आणि आज निवडणुका घोषित झाल्यानंतर फायनल रोलमध्ये देखील लाखो चुका असतील तर नेमकं सोडवणार कोण हा एक विषय झालाच, तो आम्ही मार्गी लावू. पण आपल्यासमोर मुंबईकर म्हणून काही गोष्टी मांडायच्या आहेत ज्या ह्या शासनाने फसव्या घोषणा केलेल्या आहेत. कारण भाजपाला ही जुनी सवय खोटं बोलण्याची आणि भाजप शासनला, भाजपच्या राजवटीला देखील अशा घोषणा करण्याची जुनी सवय. आपल्याला आठवत असेल निवडणुकीपूर्वी म्हणजे राज्याची जेव्हा निवडणूक झाली त्याच्या आधी भाजपनी लाडकी बहीण एकवीसशे रुपये देऊ हे सांगितलं होतं, अजून तेही झालेलं नाहीये. गावोगावी जाऊन आम्ही शेतकऱ्यांची कर्जमाफी करू, कर्जमुक्ती करू हे सांगितलं होतं. आपण गेल्या एक वर्ष पूर्ण पाहिलंय, शेतकरी आत्महत्या वाढत चाललेल्या आहेत, पण कुठेही कर्जमुक्तीचं नाव तर नाहीच, पण मदत देखील शेतकऱ्यांपर्यंत पोचली नाही. आणि असे सगळे वातावरण जेव्हा एकोणतीस शहरं निवडणुकीला सामोरी जात आहेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, त्याच दृष्टिकोनातून काही मुंबईसाठी घोषणा ज्या आम्ही मागण्या केल्यानंतर, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून आम्ही मागण्या केल्यानंतर मुख्यमंत्र्यांची असेल किंवा गृहनिर्माण मंत्र्यांची असेल धावपळ झाली आणि थातूर मातूर उत्तर द्यायचं म्हणून काहीतरी त्यांनी दिलं होतं. आज मी त्या सगळ्या घोषणा त्यांच्या एक्सपोज करणार आहे, त्याची चिरफाड करणार आहे आणि आपल्याच माध्यमातून लोकांना सांगणार आहे की ह्या घोषणा आहेत त्या फसव्या आहेत, भाजप खोटं बोलत आहे, ह्याला बळी पडू नका, फसून जाऊ नका. पहिली घोषणा म्हणजे आपण सगळीकडे पाहत असाल होर्डिंग्ज लागलेले आहेत, एक पक्ष ज्या माणसाने चोरला त्यांचे, की पगडी मुक्त मुंबई करणार. तसं पाहायला गेलं तर पागडी हा विषय महाविकास आघाडीचं सरकार, उद्धव साहेबांच्या सरकारने हा सोडवला होता seventy nine A seventy nine B clause आणून, ज्याच्यात जर बिल्डिंग एखादी इमारत जी उपकरप्राप्त इमारत असेल ती मोडकळीस आली असेल तर त्याला पहिले सहा महिने जागा मालकाला आणि नंतरचे हे टेनंट्सना आपण देऊन तिकडचा पुनर्विकास आपण शक्य करत होतो. हे अगदी राष्ट्रपतींपर्यंत गेलं, मग दोन हजार बावीसला तेव्हा जेव्हा त्याच्यावर सही होऊन आलं, अनेक ठिकाणचे पुनर्विकास हे मार्गी लागत असताना काही काही ठिकाणी एन ओ सी देखील मिळाल्यानंतर आपण पाहत असाल कोणीतरी कोर्टात गेलं आणि हा विषय तिथे एक तांत्रिक तिढा बसलेला आहे. आम्ही जेव्हा मागणी केली, मग मी त्याच्यात मी होतो, मनोज जामसुतकरजी होते, अजय चौधरीजी होते, महेश सावंतजी होते, आम्ही आमदार म्हणून जेव्हा मुंबईचे आमदार म्हणून मागणी करत होतो की ह्या पागडी इमारतींना किंवा सेसच्या इमारतींना, उपकर प्राप्त इमारतींना तुम्ही न्याय दिला पाहिजे. आमच्या मागण्या होत्या ते स्पष्ट आहेत आणि त्याच मागण्या ह्या पागडीमधल्या टेनंट्सच्या आहेत. पहिली गोष्ट जी आमची मागणी आहे आणि तीच त्यांची आहे, ती म्हणजे सगळ्या टेनंट्सना तुम्ही लीगल संरक्षण द्या, ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि त्यांना संरक्षण द्या. कारण झालं असं आत्ता कुठेतरी बिल्डिंग मोडकळीस आली दाखवून जे जागा मालक आहेत ह्या पगडीमध्ये राहणाऱ्या लोकांना बाहेर काढण्याचा प्रयत्न करतात. तर पहिली आमची मागणी होती तुम्ही त्यांना ऑक्युपंट्स म्हणून जाहीर करा आणि जे काही तांत्रिक आणि लीगल संरक्षण असतं ते द्या. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो तिढा निर्माण झालेला आहे कोर्टामध्ये एक सक्षम प्राधिकरण कोण आहे, हा लवकर सोडवा. कोर्टा कोर्टामध्ये तुमचा इगो बाजूला ठेवा आणि सांगा कोर्टाच्या समोर की म्हाडाच हे सक्षम प्राधिकरण आहे. का अजून ते अडले, का राज्य सरकारकडून पुढे काही कारवाई झाली नाही त्याच्यात, कोणास ठाऊक. आणि तिसरी गोष्ट आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट जी मी मागणी केली होती अधिवेशनात ती हीच होती की ज्या काही उपकरप्राप्त इमारती आहेत किंवा सेस प्रॉपर्टीज असतील किंवा पागडीवाले प्रॉपर्टीज असतील, यांना तुम्ही स्पष्टपणे एक ट्रिगर द्या की मोडकळीस बिल्डिंग आली असेल किंवा नसेल, पण साठ वर्षाची एकदा बिल्डिंग झाली तर पुनर्विकासाची संधी पहिली जागा मालकाला आणि मग तिकडच्या टेनंट्सना, हे तुम्ही शक्य करून द्या. पण झालंय असं, एका बाजूला हे सगळं न होता जे काही गृहनिर्माण मंत्र्यांनी घोषणा केली ती फक्त आणि फक्त जागा मालकांसाठी होती आणि बिल्डरांसाठी होती. आणि म्हणून त्यांनी जे होर्डिंग लावलेत पागडी मुक्त मुंबई, त्याचा अर्थ हाच होतो की पागडीमध्ये सगळे राहणारे जे मुंबईकर आहेत, जे लाखो मुंबईकर आहेत, त्यांना मुंबईतून बाहेर घालवायचा किंवा मग ते अदानीचे कसे धारावीमधले लोक देवनार डम्पिंग ग्राउंडवर न्यायचं, तसं तिथे देवनार डम्पिंग ग्राउंडवर नेण्याचा प्रयत्न हा कदाचित एकनाथ मिंदेंचा असू शकतो. पण बघा ना, जे मी फेकनाथ मिंधे फेकनाथ मिंधे एवढ्यासाठीच बोलतोय कारण सगळ्या गोष्टी तर फेक आहेतच, पण ही घोषणा देखील अशी फेक आहे त्यांची. त्यांची घोषणा काय आहे जर मी नीट ऐकलं असेल आणि तुम्ही पण नीट ऐका, ते त्यांचं स्क्रीन व्हिडिओग्राफ पण आहे, त्यांनी सांगितलं आहे की पुनर्विकासासाठी पागडीच्या आम्ही म्हणजे ते भाजप आणि मिंदे हे नवीन धोरण आणत आहेत आणि त्या धोरणाप्रमाणे जे तिथे राहतात, जे टेनंट्स आहेत, जेवढी जागा त्यांची आत्ता आहे तेवढीच जागा निश्चित केली जाईल. म्हणजे जर तुम्ही दहा बाय दहाच्या खोलीत राहत असाल, जो काही पुनर्विकास स्वतः करता त्याच्याप्रमाणे पाचशे स्क्वेअर फूट, पाचशे साठ स्क्वेअर फूट, सातशे स्क्वेअर फूट, कोणा तीनशे स्क्वेअर फूट, जे काही तुम्ही ठरवता ते होतं. पण मिंदेंच्या घोषणेप्रमाणे आणि ह्या धोरणाप्रमाणे तुम्हाला जेवढी जागा आहे आत्ता ती सुनिश्चित करून तेवढीच जागा तुम्हाला मिळा मिळेल. पण जागा मालकांनी अधिक ठिकाणी आपण पाहाल, जास्ती करून ठिकाणी जागा मालकांची आता जे काही राईट्स आहेत ते बिल्डरांनी घेतलेत, त्यांना वाढीव एफ एस आय मिळणार, टी डी आर मिळणार, अजून कॉम्पेन्सेटरी काहीतरी मिळणार, इन्सेंटिव्ह मिळणार, बेनिफिट मिळणार. म्हणजे नेमकं तुम्ही कोणाचं सरकार आहात? या जागा मालकांची लॉबी तुमच्या सरकारमध्ये काही फंडिंग काहीच केले का त्यांनी किंवा काही वेगळ्या मार्गाने घुसलेत का? बिल्डरांची लॉबी जी असेल, मी नेहमी सांगतो की हे सरकार भाजपचं जे आहे ते बिल्डर जनता पार्टी आहे, ते भारतीय जनता पार्टी नाहीच आहे. आणि खरोखर तुम्ही पाहाल की सगळ्या ज्या घोषणा आहेत ते बिल्डरांसाठी केलेल्या आहेत. तर ही पागडीची घोषणा, आणि आज आपल्याच माध्यमातून सगळ्या पागडीमध्ये राहणाऱ्या मुंबईकरांना मी विनंती करत आहे की हे जे काही पागडी मुक्त मुंबई जे बोलत आहेत, मिंदे बोलत असतील, भाजप बोलत असतील, फसवी घोषणा आहे, बळी पडू नका आणि जे सत्य आहे ते जाणून घ्या. त्यांना तुम्हाला मुंबईतून बाहेर काढून टाकायचं आहे, ही खरी गोष्ट आहे आणि खरी परिस्थिती आहे. दुसरी जी काही बातमी मी तिथे असताना पाहिली, कारण ही परत मागणी आमची सतत राहिलेली आहे, जी आमची मागणी आहे ती हीच आहे की दोन गोष्टी ह्याच्यात. पोलीस हाऊसिंगबद्दलचा जो विषय येतो, पोलीस हाऊसिंग जे पोलीस आमचे सगळे कर्मचारी आहेत, पोलीस ऑफिसर्स आहेत, त्यांना मुंबईमध्ये जिथे आत्ता पोलीस कॅम्प्स आहेत तिथे चांगल्या राहण्यासाठी चांगल्या जागा झाल्या पाहिजेत. महाविकास आघाडी सरकार पडण्याच्या आधी जे मार्चमध्ये अधिवेशन झालं त्याच्यात आम्ही साडेसहाशे कोटी मला वाटतं हे पोलीस हाऊसिंगसाठी वेगळे काढून ठेवले होते. आपण पाहत असाल मोठ्या प्रमाणात आम्ही पोलीस हाऊसिंग सुधारतो, मुंबई असेल इतर शहरांमध्ये असेल, पण हा सगळा कार्यक्रम आता ठप्प पडलेला आहे. आणि जे रिटायर्ड पोलीस परिवार आहेत त्यांच्या वतीने दोन मागण्या होत्या. एक, जो दंडनीय शुल्क जो आमच्या वेळी पंचवीस रुपये प्रति स्क्वेअर फूट होता, जो आता दीडशे रुपये प्रति स्क्वेअर फूट केला आहे, तो स्थगित करून परत पंचवीस रुपयावर आणावा. आणि दुसरं म्हणजे रिटायर्ड पोलीस कर्मचाऱ्यांना किंवा परिवारांना तुम्ही मुंबईमध्येच, मुंबई एम एम आर क्षेत्र नाही, मुंबईमध्ये, मुंबई शहरामध्येच तिथे त्याच कॅम्पमध्ये किंवा आजूबाजूला कुठेतरी जागा निर्माण करून त्यांना पी एम एम आवास योजना असेल किंवा अशा काही धर्तीवर त्यांना जागा उपलब्ध करून द्या किंवा सोसायटी बनवण्याचा प्रयत्न करा. पण मला वाटतं मी हे जी बातमी ऐकली ती अध्यक्ष महोदयांचं एक बाईट ऐकला की आता नवीन एक समिती गठीत होणार आहे. पण पुन्हा एकदा मी सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांना आणि पोलीस परिवारांना विनंती करत आहे की ज्यांच्या कोणाची इच्छा असेल मुंबईत घर मिळवण्याची किंवा चांगलं घर प्राप्त करण्याची, ह्या घोषणेला बळी पडू नका, फसवून जाऊ नका. कारण पुन्हा एकदा तुम्हाला आठवण करून देतो, दोन हजार सोळामध्ये अशीच समिती गठीत झाली होती, दोन हजार एकोणीसमध्ये अशीच घोषणा झाली होती, दोन हजार चोवीसमध्ये अशीच घोषणा झाली होती. आणि कलानगरच्या बाजूला आमच्याकडे जिथे गव्हर्नमेंट हाऊसिंग आहे, गव्हर्नमेंट कॉलनी आहे, आमचा निर्णय होता की तिकडच्या शासकीय कर्मचाऱ्यांना तिकडेच परमनंट हक्काची घरं देण्याची. पण हा निर्णय बदलून तिथे हायकोर्टासाठी ह्यांनी जागा निर्माण करून दिली. ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. अवतीभोवती जी जागा आहे तिथे आपण शासकीय कर्मचाऱ्यांसाठी जागा निर्माण करू शकतो का? तर तिथे दहा महिन्यापूर्वी एक समिती बसली, अशीच समिती गठीत केली गेली. समिती बसलेली आहे, एकदाच भेटलेली आहे, पुढे बसूनच आहे. दहा महिने झाले, पुढे काही कारवाई झाली नाही. तर पुन्हा एकदा मी तुम्हाला सगळ्यांना सांगतोय की फसून घेऊ नका. हे सगळं जे आहे हे निवडणुकीपूर्वीचं भाजपच्या फसव्या फसव्या घोषणा आहेत, ह्याला बळी पडू नका. तिसरं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे उपनगरामध्ये साधारणपणे दहिसर आणि जुहू ह्या परिसरामध्ये आपल्या सर्वांना माहिती आहे हाय फ्रिक्वेन्सी रेडार आहे, काही डिफेन्स लँड्स आहेत आणि वर्षानुवर्ष तिथे आपण प्रयत्न करतोय, सगळेच प्रयत्न करतायत की इथे पुनर्विकासाला कशी चालना मिळू शकते. आमचं सरकार असताना देखील आम्ही पर्याय जागी शोधून तिथे पुढे काम सुरू करत होतो. पण हे सरकार जे आता भाजपचं सरकार आहे, गेले दोन अडीच वर्ष राज्यात आहे, एक वर्ष देवेंद्र फडणवीस साहेब पुन्हा एकदा मुख्यमंत्री आहेत, पण पुन्हा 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 करत आपण जर पाहिलं तर गेले बारा वर्ष भाजपचं सरकार केंद्रामध्ये, गेले बारा वर्षातून दोन वर्ष जर आमची सोडली, दोन अडीच वर्ष जर आमची सोडली तर भाजपचंच सरकार इथे राज्यात आहे. आणि तरी देखील जुहू परिसर असेल किंवा दहिसर परिसर असेल, अंधेरीचा परिसर असेल, डी एन नगरचा, ह्या खोट्या घोषणा पुन्हा पुन्हा भाजप तिथे जाऊन करत असतं. तिकडच्याच एक मी एक स्लम सोसायटीचा उल्लेख केला, जुहू एरोड्रोमच्या बाजूला एक नेहरू नगर नावाची स्लम सोसायटी आहे, तिथे दोन हजार सतरा साली फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना निवडणुकीच्या ऐन काळात जाऊन घोषणा केली होती की तिकडच्या तिकडे भाजप सरकारमुळे त्यांना इन्सिटू रिडेव्हलपमेंट मिळेल. नऊ वर्ष होऊन गेलेली आहेत, केंद्रात पण त्यांचंच सरकार आहे, इथे पण त्यांचंच सरकार आहे. गेले तीन वर्ष प्रशासक देखील मुंबई महानगरपालिकेचे त्यांचे आहेत, कुठे एक वीट हललेली नाहीये.
तसंच आता ही घोषणा बघा, जी आम्ही मागणी केली होती त्याच्यावर उत्तर बघा काय घाईघाईत दिलं त्यांनी. मी मागणी केली होती की जुहू परिसरात असेल, डी एन नगरच्या परिसरात असेल आणि अर्थात दहिसरचा परिसर असेल, या हाय फ्रिक्वेन्सी रेडार आणि मिनिस्ट्री ऑफ डिफेन्सच्या जागेमुळे पुनर्विकास होत नाहीये. तर मी विचार विचारलं होतं की याच्यावर पुढे काही कारवाई झाली आहे का? आता उत्तर बघा मुख्यमंत्र्यांच्या निवेदनातून काय आलंय. दहिसर आणि जुहू येथे उंच वारंवारता रेडार केंद्र आहे, हाय फ्रिक्वेन्सी रेडार आहे. सादर रेडार सदर रेडार केंद्राच्या आजूबाजूला परिसरात पुनर्विकास करताना इमारतींचा वगैरे वगैरे जे काय उंचीवर बंधन येते. आता उत्तर आहे का, ही हाय फ्रिक्वेन्सी रेडार केंद्रात तांत्रिकदृष्ट्या योग्य असलेल्या इतर ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय शासनाने घेतलेला आहे. कधी घेतलाय, कसा घेतलाय, कोणी घेतलाय, फसून जाऊ नका. खोटं बोलतात, खोटं ऐकून घेऊ नका. नागरी विमान वाहतूक मंत्रालय, भारत सरकार आणि airport authority of India A I ने दहिसर येथील रेडार गोराईला स्थलांतरित करण्याची सहमती दर्शवलेली आहे. ही सहमती कधी आली? आधी आली असेल तर त्याच्यावर पुढे काही कारवाई झाली आहे का? आणि तुम्ही आत्ता मी प्रश्न विचारल्यानंतर काय फोन करून विचारलं का त्यांना सहमती आहे का? म्हणजे तुम्ही फसवताय ना. तसंच जुहूसाठी उत्तर बघा, अजून हास्यास्पद आहे. त्याचवेळी महाराष्ट्र सरकारने airport authority of India A I च्या तांत्रिक पथकाला जुहू येथील रडारची पर्यायी जागा सुचवलेली आहे. कुठची जागा सुचवलेली आहे? पर्यायी जागा म्हणजे कुठची हे जर आम्हाला स्पष्ट करून सांगा. सदर जागा ए आयच्या तांत्रिक पथकाला पाहणी करण्याकरता निमंत्रित केलेले आहे. पाहणी करण्याकरता निमंत्रित केले, कधी निमंत्रण पाठवलं तुम्ही, कधी त्यांना बोलवलं, काय तारखेला पाठवलं? बरं, पर्यायी जागा जर असेल तर तुमच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी असेल किंवा केंद्राच्या कॅबिनेटमध्ये मंजुरी असेल, काहीतरी दाखले असायला पाहिजेत. एकदा हा तांत्रिक अभ्यास झाला, पूर्ण झाला आणि पर्यायी जागा निवडली गेली की जुहू येथील उच्च वारंवारता रेडार केंद्र स्थलांतरित करण्याची मंजुरी प्रक्रिया सुरू होईल. ह्याचाच अर्थ हा आहे की दहिसर असो किंवा जुहू असो, आम्ही वर्षानुवर्ष मग दोन हजार चौदा पासून आमचं आम्हाला वाटलं होतं की एन डी ए सरकार आमचं येत आहे, काहीतरी बदल घडेल. आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून हा विषय सातत्याने मांडत आलेलो आहे. तसाच हा विषय पुन्हा एकदा मी ह्याच अधिवेशनात मांडला की जुहू येथील हाय फ्रिक्वेन्सी रेडार आहे, दहिसर इकडचं हाय फ्रिक्वेन्सी रेडार असेल, तिकडचं एअरपोर्टचं असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, ह्या सगळ्या अडचणींमुळे तिकडचा पुनर्विकास जो अडलेला आहे त्याच्यावर पुढे काय झालं? आणि मुख्यमंत्र्यांकडून असं हास्यास्पद उत्तर हास्यास्पद उत्तर आलेलं आहे की दोन्ही ठिकाणी सहमती दर्शवलेली आहे, एका ठिकाणी आम्ही पथक निमंत्रित केलेलं आहे. हे आमंत्रण गेलं कधी, कुठची जागा दाखवलेली आहे, कधी ही फाईल गेली, कोणाला तुम्ही कोणाशी बोललात, हे सत्य देखील त्यांनी लोकांसमोर आणावं.
नवीन नवीन घडामोडी पाहण्यासाठी आजच आम्ही मुंबईकर चोवीस तासला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.